नमस्कार, मी सविता, किचन शेतकरी या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे वांग्याचं भरीत. इथे मी 3 वांगे गॅसवर भाजून घेतलेले आहेत, त्यासोबतच एक टोमॅटो देखील गॅसवर भाजून घेतलेला आहे आणि कोथिंबीर, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, जाडसर केलेला भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि कांदा घेतलेला आहे. यानंतर आपण भाजलेले जे वांगे आहेत ते अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत. वांग्यांसोबतच टमाटे देखील आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे कुस्करून घ्यायचे आहेत. यानंतर मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी, जिरे, कापून घेतलेला कांदा, कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर यामध्ये लगेचच हिरवी मिरची आणि लसूण यांचं वाटण टाकून घेतलेलं आहे. त्यासोबतच हळद आणि मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरची मी येथे भाजून घेतलेली आहे आणि त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर आणि धने पावडर येथे वापरलेली आहे. मसाला 1 ते 1.5 मिनिट फ्राय झाल्यानंतर यामध्ये वांगे टोमॅटोचं कुस्करून घेतलेलं मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर आणि जाडसर केलेला शेंगदाण्याचा कूट देखील ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी मी रोजच अपलोड करत असते. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.